मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्येचा मराठा महासंघाकडून निषेध. आजरा तहसीलदारांना दिलं निषेधाचं पत्रक. सर्व संशयित गुन्हेगारांना तत्काळ अटक करून कठोर शासन करण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून अमानुष हत्या करण्यात आली. या घटनेचा आजरा तालुका अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. याबाबतचं लेखी निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय. सरपंच देशमुख हे लोकनियुक्त सरपंच होते. बीड जिल्ह्यात फोफावलेल्या राजकीय गुंडगिरीतून त्यांची अमानुष हत्या झाली. देशमुख हत्याकांड प्रकरणातील राजकीय हस्तक्षेप वाढलाय. अपहरणाची तत्काळ फिर्याद दाखल न करून घेणं, अपहरणाचा तपास न करणं, खून प्रकरणातील संशयित आरोपीला चौकशी करून तत्काळ अटक न करणं आदींमुळे पोलीस चौकशी संशयाच्या भोवऱ्यात आहे. तरी कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पोलीस अधीक्षक स्तरावर गुन्ह्याचा तपास होऊन सर्व संशयित गुन्हेगारांना तत्काळ अटक करून चौकशी होऊन आरोपीला कठोर फाशीसारखी शिक्षा व्हावी, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी मागणीही निवेदनातून करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष मारुती मोरे, तालुका अध्यक्ष बंडोपंत चव्हाण, तालुका उपाध्यक्ष शिवाजी पाटील, शंकरराव शिंदे, महिला अध्यक्षा मिनल इंजल यांच्यासह शिवाजी इंजल आणि कार्यकर्ते उपस्थित होते.